नाविन्यपूर्ण कृषी पर्यटन केंद्र, वाजगाव, तालुका देवळा. शिवपर्व कृषी पर्यटन केंद्र. बैलगाडी शिवार फेरी प्रति व्यक्ती दोनशे रुपये. दिवसाचे पॅकेज प्रति व्यक्ती जेवण नाश्ता चहासह सहाशे रुपये. निवासी कुपन प्रति व्यक्ती जेवण नाश्ता चहासह पंधराशे रुपये. शिवपर्व कृषी पर्यटन केंद्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या वाजगावच्या शिवशी मळ्यात उभे राहिले आहे. ग्रामीण भागातील शेती, येथील निसर्ग, वेगवेगळ्या पिकांची, फळाफुलांची ओळख शहरातील मुलांना व्हावी, तसेच युवा शेतकऱ्यांना येथील प्रयोगशील शेती कळावी आणि धावपळीच्या जीवनात कुटुंबासमवेत मित्रमैत्रिणींसह निसर्ग सानिध्यात मनमुराद विरंगुळा मिळावा या उद्देशातून सत्तर एकरात या कृषी पर्यटन केंद्राची निर्मिती करण्यात आल्याचे. धमाल मस्ती मनोरंजन. सत्तर एकर जागेच्या परिसरात बहरलेली फळाफुलांची शेती, शिवारातील भटकंती आणि सोबत मनोरंजनाची धमाल मस्ती पर्यटकांना आगळ्यावेगळ्या सहलीचा आनंद देणारी असल्याने येथे पर्यटकांचा ओघ वाढू लागला आहे. हे शिवपर्व कृषी पर्यटन केंद्र पर्यटन संचालनालयाकडून मान्यताप्राप्त आहे. नारळ, आंबा, डाळिंब, सीताफळ, पेरू, सफरचंद, चिकू, अंजीर अशा विविधांगी फळशेतींसह ऊस व इतर पिकांची सेंद्रिय शेती येथे पाहावयास मिळते. रासायनिक खतांऐवजी येथील गोठ्यातील गायींचे शेणखत आणि गोमूत्राच्या वापरातूनच येथील जमिनींची सुपीकता वाढवली आहे. आधुनिक शेती, संपूर्ण क्षेत्राला कुंपण, निवास व्यवस्था, अंतर्गत पक्के मुरूम रस्ते, शेती पाहण्यासाठी बांधलेले मोठे मोठे मनोरे, शेतीची स्वच्छता यामुळे शहरातील मंडळी याचा आनंदानुभव घेण्यासाठी निश्चित येतील, असे वातावरण येथे तयार करण्यात आले आहे. पर्यटन केंद्रात विविध सुविधा, शिवारात भटकंती करण्यासाठी बैलगाडी, ट्रॅक्टरची सोय, सेल्फी पॉईंट, झोपाळा, बोट रायडिंग, टॉवरवरून शिवार दर्शन, धबधबा, रेन डान्स यासारख्या गोष्टी आहे.
तसेच व्हॉलीबॉल, बास्केटबॉल, बॅडमिंटन, बुद्धिबळ, कॅरम असे खेळ खेळण्यासाठी गेम झोन. नारळवाडीत निवासाची व्यवस्था, न्याहारी, चुलीवरचे शाकाहारी जेवण, गावरान भाज्या आणि फळांची लज्जत चाखायला मिळते. एकदा अवश्य भेट द्या.